पुढच्या बातमीच्यासाठी आपण पुण्याच्या संदर्भातला तपशील घेतो आहोत. पुण्यामध्ये मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होतीये. या निमित्तानं पुणे मेट्रोचं काम लवकरात लवकर पूर्ण करू, पुण्यात होणारी वाहतूक कोंडी मिटवू आणि पुणेकरांची त्रासातून मुक्तता करू अशी अपेक्षा आणि तशा प्रकारची भूमिका राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी व्यक्त केली आहे.
मेट्रोचा एकंदरीत काय आत्ता पुण्यासाठीचा जर तुम्हाला जास्त हे की पुण्यासाठीचं, तर पुण्यासाठीचे कुठले मार्ग आहेत, कुठले मार्ग पूर्ण झालेले आहेत, किती स्टेशन्स पूर्ण झालेली आहेत, कुठले प्रस्तावित आहेत, कुठले काय स्टेजला आहेत, या सगळ्याचा आढावा इथे आता घेतला. 100% एक लोकप्रतिनिधी म्हणून पण आणि सरकार म्हणून पण नेहमीच आम्ही हे सांगत असतो की प्रोजेक्ट हे लवकर लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. काही प्रोजेक्ट कुठला पण आपण डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट जर घेतला तर वाहतूक कोंडी होणं थोडं अपेक्षित पण असतं. नागरिकांना पण ऍक्च्युली ते मान्य असतं, फक्त त्याच्यामध्ये उशीर होणार नाही, लवकरात लवकर ते पूर्ण होतील याची काळजी.